नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळात एकीकडे धुवाधार पाऊस पडत आहे तर नेमके याच वेळी गुरुकुल कुस्ती संकुल सोमाटणेमधील विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. या ठिकाणी 1 मे ते 30 मे दरम्यान कुस्तीची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भव्य शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले आहे. 100च्या वर विद्यार्थी या ठिकाणी कुस्तीचे प्रशिक्षण घेत आहे. यामध्ये मुलींची संख्या देखील लक्षणीय आहे. परंतु त्या ठिकाणी पाहायला गेले तर मुलींसाठी सेपरेट चेंजिंग रूम देखील नाहीये. तसेच पाणी देखील मुबलक उपलब्ध नाही. त्यामुळे गुरुकुल कुस्ती संकुलमधील मुलांनी मावळचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांना पिण्याच्या पाण्यासाठी आर्तसाद घातलेली आहे. पाहूया नक्की या मुलांचे म्हणणे काय आहे.
हे गुरुकुल संकुल उभं करत असताना खूप सर अडचणी आल्या, पण त्या अडचणीला मात करून मी आणि माझे मित्र, पालकवर्ग यांनी हे गुरुकुल कुस्ती संकुल उभं केलंय आणि आज जे विद्यार्थी करतात त्याचा हा मला फलित आहे असं मी मानतो.
बरं, गुरुकुलमध्ये काय काय अडचणी आहेत विद्यार्थ्यांना?
आता सध्या गुरुकुलचे मेन अडचण आहे ती सर पाण्याची. आम्हाला पाण्याची खूप चणचण भासते आणि ती प्रामुख्याने मला अडचण आहे सर.
रंगरंगोटीच्या बाबतीत इमारतीचं काम पण अपूर्ण राहिले. मी येताना पाहिलं, पायऱ्या वगैरे खचलेले आहेत काय?
डागडुजी ही काही प्रमाणात आहे आणि रंगरंगोटी पण आता 5-6 वर्ष आले की खराब झाले, ते रंगरंगोटी पण गरजेची आहे सर.
माझे नाव चैतन्य देवीदास जांभूळकर. हे शिबिर आहे तर आम्हाला इथं 2 टाइम व्यायाम असतो. सकाळी 5:30 ते 7:30 वाजेपर्यंत असतो. संध्याकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत असतो. इथं खूप छान व्यायाम होतो आणि पोरांना इथं आहार पण आहे. आणि आमची गुरुकुल संकुलाकडं एवढीच अडचण आहे की पाणी, आम्हाला पाण्याची खूप अडचण आहे. सुनील अण्णा साहेब, तुम्ही आम्हाला पाण्याची मदत केली तर खूप छान होईल. धन्यवाद.
मी अशोक ननवरे. मी गुरुकुल कुस्ती संकुलमध्ये एक वर्ष झाले सराव करतोय. आता आमच्या गुरुकुल कुस्ती संकुल बघितलं तर सर्वप्रथम पाण्याची अडचण. माननीय लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांना एकच विनंती की आमच्या गुरुकुल कुस्ती संकुलला पाण्याची अडचण सोडवावी आणि जी आमची तुमच्या वाढदिवस होते, सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या जे गुरुकुल कुस्ती संकुल आहे त्यांना पेंटिंग करावी ही विनंती.
फुलमाळी. मी 1-2 तारखेला आलेलो आहे. मी 2 तारखेपासून या तालमीत सराव करतो आहे. आमच्या गुरुकुल कुस्ती संकुलामध्ये एवढंच अडचण आहे की मान्य श्री सुनील अण्णा शेळके साहेब यांना एवढंच विनंती की तालमीत गुरुकुल कुस्ती संकुलात पाण्याची सोय करावी आणि तालमीला पेंट करावी, एवढंच विनंती.
इथं
विराज विकास वावरे. इथं 5 तारखेला आलो आहे. इथं 5 तारखेला येऊन चांगले व्यायाम घेतात. इथं फक्त सोनी अण्णा शेळके यांनी फक्त पाण्याची सोय करावी अशी माझी नम्र विनंती.
एक विनंती आहे की आपल्या सगळे गरीब कुटुंबातली मुलं आहेत आणि तालुक्यात, जिल्ह्यात, विभागात, महाराष्ट्रात येतात, त्यांना कुठेतरी एक कंपनीत काम म्हणून घ्यावं. बाहेरच्या कंपनीत येतात, बाहेरचे लोक इथे कामाला लावतात. आपल्या मुलाला कुठल्याही असू दे, जिल्ह्याला बसलाय, विभागाला बसलाय, त्यांना काम द्यावं, म्हणजे जेणेकरून तो स्वतःच्या पायावर उभा राहील, म्हणजे तो कुठेही दुसऱ्या वळणार होऊ शकत नाही, एवढी विनंती अण्णांना.
नाव आराध्य राहुल भेगडे. मी इथं गेले 3 वर्ष झाले प्रॅक्टिस करते. इथं खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं आणि अण्णांना एकच विनंती की इथं मुलींसाठी म्हणजे एक वेगळी रूम करून द्यावी त्यांनी, म्हणजे नाही का आम्हाला चेंजिंग वगैरे साठी रूम हवी आहे, त्याच्यासाठी त्यांनी सहकार्य करावं बस.
मी गुरुकुल कुस्ती संकुल सोमाटणे फाटा इथं 3-4 वर्ष झालं सराव करतो. आता एक महिना झाला म्हणजे मी इथं उन्हाळी शिबिरासाठी राहायला आलो, पण राहायला आम्हाला पाण्याची खूप पाणी म्हणजे समस्या आहे पाण्याची खूप. तर सुनील अण्णा शेळके यांनी आमची तेवढी गरज भागवावी तेवढी नम्र विनंती.
संकुलामध्ये गेले 2 वर्ष प्रॅक्टिस करते आणि ते कोच मंडळी खूप छान आहे. आमचे शंकर खंदारे सर खूप छान प्रॅक्टिस घेतात आणि ते आम्हाला समजून सांगतात की हा बाळा असा डाव नाही तसा आहे आणि ते खूप छान आहेत. अण्णांना हीच एक विनंती की आमच्या मुलींसाठी एक चेंजिंग रूम करावी आणि पाण्यासाठी आणि रंगरंगोटी करावी.
लष्करी. मी तालमीत आल्यापासून मला 1.5 वर्ष झाले. मी इथं 1.5 वर्षापासून सराव करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.